सर्वप्रथम सर्वांनाच नमस्कार आणि धुलवडीच्या मनापासून खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज धुलवड आहे आणि धुलवड म्हणलं की एकच असतंय मटण. आपण वर्षभर चिकन खातच असतोच, पण मटण नाही, म्हणजे खातो पण कमी प्रमाणात. आणि आज आहे धुलवड. धुलवड म्हणल्या फक्त फक्त आणि फक्त मटणच जिकडे तिकडे दिसतंय. तर आज धुलवडीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. धुलवड असली तरी आम्हाला काही सणासुदीची सुट्टी नाही, काय नाही. तर पाहू शकता, आज र शुक्रवार आहे आणि आमच्याकडं शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवस दिवसभर लाईट असते. बाकी सोमवार ते गुरुवार रात्रीच लाईट असते. आणि आज शुक्रवार म्हणल्यावर आज दिवसभर लाईट आहे आणि आलेला आहे पाण्यावर. पाहू शकता, सगळीकडं ऊस आहे आणि माझ्यासोबत आहे स्वीटी. आज राजा नाही आला. स्वीटी, स्वीटी, स्वीटी आहे. आणि इकडं पाहू शकता, ते आहे इकडं. ऊसाला पाणी चालू केलेलं आहे आत्ताच. लाय लाईट खरं तर मित्रांनो सकाळीच सा आठ वाजता आली आहे, पण आज धुलवड म्हणल्यावर मटणासाठी इकडं तिकडं पळापळी चालू होती. तरीसुद्धा मटण तर काय नाही भेटलं अजून, कारण जिकडे तिकडं आज बकरीच कापल्यात आणि बकऱ्याचं आम्ही काही मटण खात नाही. तरी पण चिकन आणले आणि मटणाच्या शोधात आता चाललो आहे परगावाला. घरचे पप्पा निघालेत आणि मी आलो आहे पाण्यावर. पाहू शकता, पाटानं पाणी वाहतं या, दिसत नाही, पुढचे कॅमेरा दाखवतो.